नमस्कार मित्रांनो, प्राणचं एक गाणं आहे, आपल्याला आठवत असेल, हम बोलेगा तो बोलोगे की बोलता है. म्हणजे जर मी जर बोलायला लागलो तर तुम्हाला भीती वाटेल की हा केवढं बोलतोय किंवा काय बोलतोय. अशी वेळ एकेकाळी काँग्रेसमध्ये असलेले किंवा काँग्रेसचे विचारवंत म्हणून वेगवेगळ्या आघाडीच्या इंग्रजी माध्यमात वावरणारे तेहसीन पुनावाला यांच्यावर आलेली आहे. त्यांचे ट्विट्स, त्याच्यावर मनसेच्या कार्यकर्त्यांचं झालेलं आक्रमण, त्यांना अर्वाच्य भाषेत केली गेलेली शिवीगाळ आणि त्याचा त्यांनी निर्धाराने केलेला मुकाबला किंवा सामना हा राजकीय विश्लेषकांसाठी मनोरंजनाचा विषय झालेला आहे. पण यातनं महाराष्ट्राच्या आणखीन एक एका अशा विषयावर की ज्याच्याबद्दल फारसं कोणी बोलायला धजावत नाही, त्याच्याबद्दल एक बोलणं सुरू झालेलं आहे. एरवी मी काही तेहसीन पुनावाला काही पुनावालाला काही फॉलो करत नाही ना, त्याच्या शहजाद पुनावाला जे भाजपात आहेत त्यांनाही फॉलो करत नाही. अर्थात ते पुण्याचे आहेत आणि त्यामुळे पुणेकर असल्यामुळे बोलणं हे त्यांच्या स्वभावात आहे. पण त्यांनी आषाढी एकादशीला पोस्ट टाकली की डिअर मीडिया फ्रॉम महाराष्ट्र, म्हणजे मा मराठीत सांगतो, उगाच इंग्रजीत सांगत नाही, की तुम्हाला एकादशीच्या शुभेच्छा, भगवान विष्णू यांची कृपा आपल्यावर सदोदित राहो. मला असं समजतंय की राज ठाकरेच्या जी त्यांनी रिजेक्टेड ठाकरे असं म्हटलं की हे फक्त सहा संपादक आणि नऊ पत्रकारांसाठी मास लीडर आहेत, ज्यांनी त्यांना फुगवून मोठं केलेलं आहे. मला तुमच्याशी बोलण्यात काडीचाही रस नाही, मला जे बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे आणि त्यामुळे माझ्या सेक्रेटरीला फोन करून त्रास देऊ नका अशी पोस्ट टाकली. आणि त्यामुळे उत्सुकता निर्माण झाली की नेमकं झालंय काय. तेव्हा असं दिसलं की तेहसीन पुनावालांनी एक नोव्हेंबरला एक व्हिडिओ केला होता. तो व्हिडिओ स्फोटक आहे. म्हणजे ज्या राज्यामध्ये सलग सलग नाही तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस असतील किंवा मग एकनाथ शिंदे असतील किंवा राणे असतील, कोणी असेल, जे राज ठाकरेंबद्दल त्यांच्याबद्दल वाईट किंवा त्यांच्याबद्दल आक्रमकपणे बोलायला धजावत नाहीत. उलट गणपती, दिवाळी, जो कुठला सण असेल, ख्रिसमस, गुरुबा गुरु नानक जयंती, जे काही निमित्त असेल ते साधून शिवतीर्थवर जाऊन ते सण साजरे करायला जातात. त्या महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये धड नसलेल्या तेहसीन पुनावालांनी एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये म्हणजे I N S ही वृत्तसंस्था आहे तिला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी म्हटलं की राज ठाकरे हे एक लोलकाप्रमाणे आहेत आणि त्यांनी दोन हजार चौदा साली मोदींना पाठिंबा दिला होता, दोन हजार एकोणीस साली त्यांनी राहुल गांधींचा प्रचार केला होता, चोवीसच्या निवडणुकांमध्ये त्यांनी पुन्हा भाजपाचा प्रचार केला होता. आता महापालिकेसाठी ते एका प्रकारे काँग्रेससाठी मोठे नेते ठरलेले आहेत. तेहसीन पुनावालांना जे म्हणायचं होतं ते असं होतं की राज ठाकरे आपली भूमिका इतके वेळेला बदलत असूनही काँग्रेसचे नेते, म्हणजे त्यांचा राग राज ठाकरेंवर नव्हता, त्यांचा राग हा काँग्रेसच्या नेत्यांवर, म्हणजे बाळासाहेब थोरातांसारखे लोक, नाना पटोले दूर राहिले असतील, पण काँग्रेस पक्षाचे इतर लोक पाठीचा कणा न दाखवता त्या सत्याचे प्रयोग नाही, सत्याचे प्रयोग नाही, सत्याचा मोर्चा काहीतरी जो होता त्याच्यामध्ये जाऊन ज्या प्रकारे सामील झाले त्यावरून कुठेतरी तेहसीन पुनावालाला त्याचा अहंकार दुखावला गेला आणि त्यांनी वस्तुस्थिती आहे ती कोणी नाकारू शकत नाही, ती त्यांनी आकडेवारीत मांडली. त्यांनी एका पोस्टमध्ये टाकलं की काँग्रेसला सगळ्यात वाईट परफॉर्मन्स महाराष्ट्रात होता तेव्हाही ऐंशी लाख मतं त्यांना होती आणि मनसेच्या सर्वोत्तम कामगिरीतही त्यांना जेमतेम बारा लाख मतं होती. आता आकडा खरा आहे खोटा आहे कल्पना नाही, पण त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की काँग्रेस म्हणजे हत्ती कितीही रोडावला तरी तो बैल होत नाही. म्हणजे काँग्रेस एवढा मोठा आहे अजूनही ऐंशी लाख मतं काँग्रेसला किमान मिळतात, पण तरी देखील ज्या प्रकारे राज ठाकरेंचा उदो उदो करण्याचं काम काँग्रेसचे नेते करतायत त्यातनं त्यांना अशी भीती वाटते की पालिकेच्या निवडणुकांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू काँग्रेस जनांना उल्लू बनवणार आहेत. काँग्रेसकडची मुस्लिम मतं, ख्रिस्ती मतं आपल्याकडे घेऊन आपली मराठी मतं त्याला जोडण्याचा ते प्रयत्न करतील. त्याच्यासाठी काँग्रेसला उष्ट खरकटं काहीतरी काँग्रेसच्या पानात वाढलं जाईल आणि काँग्रेसचे लोक तेही उष्ट खरकटं पक्वान्न म्हणून जेवतील. हे ज्याला पटत नाही अशापैकी तेहसीन पुनावाला होता आणि त्यामुळे त्यांनी ही चेतावणी देण्यासाठी राज ठाकरेंवर हल्ला केला. पण तो हल्ला केल्यावर मनसैनिक त्याच्यावर तुटून पडले ट्विटरवर, फेसबुकवर की तुला मराठी बोलता येत नाही का, इंग्रजीत कशाला तू वक्तव्य देतो. त्याच्यावर पुन्हा त्यांनी, म्हणजे तेहसीनही काही शांत बसणारा माणूस नाही, त्यांनी त्यांना उत्तर दिलं की तुम्ही गरीब यू पी बिहारी लोकांना बडवता, जे बॉलिवूडच्या स्टारमध्ये तुम्ही जे सगळी जी स्टारकास्ट असते त्याच्यामध्ये तुम्ही उठता बसता, त्यांच्यापैकी अनेकांना महाराष्ट्रात इतकी वर्ष, म्हणजे जावेद अख्तर त्याचं उदाहरण आहे, उत्तम उदाहरण आहे, ज्यांना मराठी बोलता येत नाही त्यांना तुम्ही घेऊन मिरवता पण तुम्ही गरिबांना मारहाण करता वगैरे अशा प्रकारचं. मग जर राज ठाकरे एवढे मोठे नेते आहेत तर ते स्वतःच्या मुलाला का निवडून आणू शकले नाहीत वगैरे. आणि मग त्याच्यावर मग टिपिकल मनसे स्टाईलमध्ये त्याला प्रसाद ट्विटरवर दिला की तुला पकडलं तर तुला मनसे स्टाईल उत्तर देऊ, मग तू पुरुष नाही आहेस, तू म्हणजे समलैंगिक आहेस, म्हणजे अशा प्रकारची पातळी लगेच मनसेच्या ऑनलाईन कार्यकर्त्यांनी गाठली. आणि ती वाचायला म्हणजे ती सगळी दोघांची जी चकमक आहे ती वाचायला भरपूर खाद्य इंटरनेटवर आहे. आणि ते वाचता वाचता अचानक अचानक मिलिंद देवरांची ही पोस्ट नजरेस पडते आणि हे सगळं कुठून येतंय हे आपल्या लक्षात येतं. याला मिलिंद देवरांनी देखील उत्तर दिलेलं आहे. कुठेतरी मिलिंद देवरांच्या मनातला जो जुना काँग्रेसी नेता आहे तो अजूनही जिवंत असावा, कारण मिलिंद देवरा जरी आता शिवसेनेत असले तरी ज्या परिस्थितीत त्यांना काँग्रेस सोडावी लागली ते काही त्यांना अजून मनात त्यांच्याची खदखद आहे ती जाणवते. आणि त्यामुळे मिलिंद देवरांनीही त्याला उत्तर दिलेलं आहे की हे सगळं कशा प्रकारे काँग्रेसचा घात करणार आहे आणि हे काँग्रेसला कळत नाही आहे. काँग्रेस बेभान झाले की राज ठाकरे आपला स्टार कॅम्पेनर म्हणून काम करतायत, उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंनीही तेच केलं आणि आता राज ठाकरेही तेच करतायत. त्यांना यांना सेक्युलर बनवायची फार घाई झालेली आहे. पण मुद्दा असा आहे की अशा प्रकारे मिलिंद देवरा काय म्हणतात ते बघूया. मिलिंद देवरा म्हणतात की Liberals first anointed Uddhav Thackeray as Maharashtra secular and now secular icon and now they are doing the same with Raj Thackeray. जे पुरोगामी लिब्रांडू लोक आहेत त्यांनी पहिले उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचा सेक्युलर चेहरा म्हणून पुढे केलं आणि आता ते राज ठाकरेंना महाराष्ट्राचा सेक्युलर चेहरा म्हणून पुढे करतायत. आणि पुढे मिलिंद देवरा म्हणतात की अशा प्रकारे आपली जागा उबाठा सेना आणि मनसेला देऊन काँग्रेस स्वतः मात्र एका प्रकारे बेघर होतोय. ज्या मुंबईमध्ये काँग्रेसचा जन्म झालेला आहे त्या मुंबईत काँग्रेस किती कमकुवत झाले याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्यामुळे या सगळ्या जुगलबंदीचा शेवट कसा होईल मला कल्पना नाही. कदाचित हे राहुल गांधींच्या दरबारात जातील, राहुल गांधी निकाल देतील त्याच्यावर. पण काँग्रेसमधली ही जी खदखद आहे या खदखदीमुळेच काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष नाना पटोले या सत्याच्या मोर्चाला उपस्थित राहिले नाहीत. बाकीचे काँग्रेसचे नेते उपस्थित राहिले, भाई जगताप उपस्थित राहिले, बाळासाहेब थोरात उपस्थित राहिले. त्यामुळे असं चित्र दिसतंय की काँग्रेसमध्येही राज ठाकरेंच्या मुद्द्यावरून स्पष्टपणे गट पडलेले आहेत. पण असं असलं तरी जी गोष्ट भाजपाचे नेते उघडपणे बोलत नाहीत, जी गोष्ट भाजप समर्थक यूट्यूबर असतील, त्यांना जे राज ठाकरे यांचं जे वलय आहे, जे प्रेम आहे की कसेही वागोत महाराष्ट्रापुढचं जर कुठलं भविष्य असेल किंवा महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल कोणामुळे होणार असेल तर ते राज ठाकरेंमुळे असेल, अशी धारणा असलेले बरेच लोक भाजपाच्याही वर्तुळात आहेत. आणि अशा परिस्थितीत तेहसीन पुनावाला जे मनात येईल ते बोलला आणि ते बोलल्यावर त्याच्यावर जी जुगलबंदी झाली त्या जुगलबंदीतही त्यांनी आपली बाजू सोडली नाही आणि वर त्यांनी स्वतःचा पत्ता लिहिला की मी पुण्याला इकडे राहतो, हिंमत असेल तर काय बघून घ्यायचं ते बघून घे, दिल्लीला इथे माझं घर आहे, पुण्याला इथे माझं घर आहे. म्हणजे हे टिपिकल उत्तर आहे मनसेच्या कार्यकर्त्यांकडनं, तू कुठे राहतो सांग रे, तुझ्या घरी येऊन मारतो तुला वगैरे. तर त्याला त्यांनी उत्तरही दिले की इथे मी राहतो, बघूया तू काय करतोस. आणि प्रत्यक्षात त्यामुळे काँग्रेस समर्थक असलेला तेहसीन पुनावाला आणि मनसे समर्थकांच्यात काही जुगलबंदी होते का? का केवळ हे ट्विटर आणि फेसबुकवरच ही मारामारी होऊन पुन्हा महापालिकेच्या निवडणुकात दोघेही एकत्र येतात, ते बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.